नमस्कार, मी pradeep nanandkar. आपण पाहत आहात इंद्रधनुष्य. आज एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीसचा शेवटचा दिवस. या दिवसाला निरोप देताना अनेक जण आनंदाचं भरतं आल्यामुळे रात्री उशिरापर्यंत पार्टी करणार, आनंद साजरा करणार. प्रत्येकजण आपापल्या पद्धतीनं त्याचा एक निरोपाचा समारंभ करत असतो. आणि साधारणपणे एकतीस डिसेंबर म्हणजे एन्जॉय, मजा करा, असाच हा दिवस सगळीकडे वर्षानुवर्ष साजरा होतोय. आपण किमान या दिवसामध्ये मागचं वर्ष कसं गेलं, काय चांगलं घडलं, काय वाईट घडलं, याचा एक धावता आढावा घेऊया. मागच्या वर्षभरामध्ये प्रमुख दोन गोष्टी घडल्या. त्या दोन निवडणुका महाराष्ट्रापुरतं बोलायचं तर लोकसभेची निवडणूक आणि विधानसभेची निवडणूक हे दोन्ही या दोन हजार चोवीसमध्येच घडलं. लोकसभा निवडणुकीमध्ये अशा काही धक्कादायक निकाल लागतील, महायुतीपेक्षा महाविकास आघाडी मातब्बर ठरेल असा अंदाज कोणालाच नव्हता. पण हे लोकसभा निवडणुकीत सिद्ध झालं आणि ज्यांची काही ताकद नाही, ज्यांच्या मागे लोक नाहीत असा समज होता, कारण शरद पवारांचा पक्ष फुटलेला, शिवसेना फुटलेली, या स्थितीमध्ये शरद पवारांनी आपली ताकद दाखवली. बघा, दोन हजार एकोणीसच्या लोकसभेमध्ये जिथं कुठं एक जागा काँग्रेसला होती त्या काँग्रेसने जोरदार कमबॅक केलं. शरद पवारांना ऐंशी टक्के यश मिळालं. उद्धव ठाकरेचा काहीच नाही आहे त्यांचं म्हणत असताना त्यांनाही जागा मिळाल्या आणि नुसती टिमटिम करणारा भाजप हा एकदम गोत्यात आला. खाडकन डोळे उघडले भाजपवाल्यांचे आणि त्यांनी मग विधानसभेची तयारी सुरू केली आणि विधानसभा निवडणुकीमध्ये अगदी उलटं घडलं की महायुती सत्तेत कशीबशी येईल अशी लोकांची अपेक्षा होती, काही जणांचे अंदाज होते येईल सत्तेत महायुती पण कशी बशी येईल, काठावरचं बहुमत मिळेल. पण महाराष्ट्राच्या इतिहासात नोंद होईल असं बहुमत या महायुतीला मिळालं आणि काँग्रेस, शिवसेना, उबाठा किंवा शरद पवार यांची इतकी दाणादाण उडेल असं कोणालाच वाटलं नाही.
लोकांच्या मनात कधी काय राहील सांगता येत नाही. बघा, म्हणजे लोकसभेला जे विषय होते, शेतमालाला हमीभाव मिळत नाही आहे, ते प्रश्न विधानसभेला होतेच. विधानसभा तर अक्षरशः म्हणजे सोयाबीनची काढणी आली त्यावेळेला आणि इतका ताण घेऊन महायुतीवाल्यांनी तुमचं आहे ते सगळं सोयाबीन आम्ही कसं खरेदी करणार आहोत अशी आश्वासनं दिली. पण त्या आश्वासनाचा म्हणजे शेतीचे प्रश्न आणि मिळालेलं मतं ह्याचं काही गणित लागत नव्हतं. महाराष्ट्राची निवडणूक जातीवरती गेली, म्हणजे लोकसभा निवडणुकीच्या वेळेला जो मराठा आंदोलन अगदी टिपेला पोहोचलेलं होतं त्याचा अजिबातच संदर्भ राहणार नाही असं कोणाला स्वप्नात वाटलं नाही, पण ते राहिलं नाही ना. म्हणजे ही आंदोलनं कुठे गेली, पाचोळ्यासारखं उडून जाणं म्हणतात ना, तशी अवस्था या निवडणुकीतून दिसून आली. ओबीसीनी आपली ताकद दाखवली. म्हणजे काय आहे की जाती अंगानं सगळ्या गोष्टी होतील अशी एक चिंता जी वाटत होती, गावोगावी जे चिंतेचं वातावरण होतं ते वातावरण काही अंशी कमी झालं. म्हणजे ह्या ज्या काही चांगल्या बाबी पण घडल्यात. एक अलीकडची घडलेली घटना जी बीड जिल्ह्यातल्या मसाजोगच्या सरपंच संतोष देशमुख यांची झालेली दारुण हत्या, आणि एक मोठा विषय समोर आला लोकांच्या समोर की माणसं पैशाच्या पुढे काय करतात. बघा, ते घडल्यानंतर प्रतिक्रिया कशी उमटते याचं पण उत्तम उदाहरण आहे. लोकांना चीड आल्यावरती काय होतं, भले कमी ताकद असेल पण सगळी मंडळी ही एकवटली. आगामी काळात काय होईल हे कळेलच आपल्याला. नवं वर्ष कसं घेऊन येत आहे, अशा पद्धतीचे जे आरोपी मोकाट सुटतायत, फिरतायत, त्यांना काहीच वाटत नाही. पैशाच्या जोरावर आपण काही पण करू शकतो असा त्यांचा समज आहे. आता यशा अशा मंडळींना कसा चाप बसतो, कशी जरब बसते हे पाहावं लागणार आहे. लातूरमध्ये डॉक्टर प्रमोद घुगे नावाचा एक नराधम, नराधमच म्हणायला पाहिजे त्याला, अतिशय उच्च विद्याविभूषित डॉक्टर, मूत्रविकार तज्ज्ञ, अनेक गोष्टी करणारा टोलेजंग हॉस्पिटल, त्या माणसाने आपल्याच कर्मचाऱ्याला इतकं बेदम मारहाण केली की त्यात तो मरण पावल्यानंतर बनाव रचला की त्याला हार्ट अटॅक आला आणि तो गेला.
पण तो बनाव उघडकीस आला, तो फरार होता, त्या दोन्ही आरोपीला अटक झाली आहे. पुढचा काळ त्यांना काय शिक्षा होईल ते ठरेल. परंतु लोकांचा विश्वास बसून आता डॉक्टरवरती विश्वास लोक कसं ठेवतील? सगळ्या क्षेत्रामध्ये अशी जी धूळधाण उडती आहे, त्याचं एकूण पावित्र्य कमी होत आहे, हा एक चिंतेचा विषय आहे. या सगळ्या ह्याच्यात बघा दोन हजार चोवीसमध्ये किती वाईट घटनाही घडल्यात. बदलापूरचं प्रकरण असेल, अशा अनेक घटना घडल्या की अरे काय आपण महाराष्ट्रात राहतोत का? महाराष्ट्रामध्ये आम्ही सुरक्षित आहोत का? महाराष्ट्राचा बिहार होतोय का? अशी चिंता लोकांना वाटावी अशा अनेक गोष्टी आहेत. अल्पवयीन मुलीवरती अत्याचार असतील, किती बाबी घडत आहेत. त्यामुळं नवं वर्ष येताना हे सगळ्या ज्या गोष्टी आहेत याच्यावरती मात करत आम्ही दोन हजार पंचवीसला सामोरं जातो आहोत. दोन हजार पंचवीस साल हे आपल्या सर्वांचं म्हणजे देशाचं, राज्याचं भवितव्य उज्ज्वल करणारं ठरो. थोडं आमच्या विचारांच्या कक्षा सगळ्यांच्याच रुंद व्हावं, महिलांकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलो, अशा अनेक गोष्टी व्हाव्यात ही अपेक्षा आहे. आगामी जो वर्ष आहे ते कसं जाणार आहे हे आपल्याला कळणारच आहे. पण ज्या समस्या, दैनंदिन समस्या ज्या आहेत ह्या दिवसेंदिवस वाढतायत. शहरीकरणामुळे वाहतुकीचा प्रश्न आहे, तर ग्रामीण भागामध्ये शेती करणाऱ्या लोकांना त्यांच्या मालाला भावच मिळत नाही अशी स्थिती निर्माण झाली आहे. गा ग्रामीण भागात राहणाऱ्याला गावात राहणं नकोसं वाटायला लागले, तर शहरी भागात राहणाऱ्यांनाही राहणं नकोसं वाटतंय. जगायचं कसं हा प्रश्न दोघांच्याही समोर आहे. प्रदूषणाचा प्रश्न हा जागतिक आहे. संपूर्ण जगालाच एक आव्हान देणारा प्रश्न हा निर्माण होतोय. अशा ह्या सगळ्या प्रश्नांना आम्ही कसं सामोरं जाणार आहोत? या प्रश्नांवरती आम्ही त्यांची उत्तरं शोधणार आहोत का? सगळंच सरकार करेल, आम्ही मात्र काही करणार नाही, असेल हरील तर देईल खाटल्यावरी, म्हणून आम्ही निवांत बसणार आहोत का? ह्या सगळ्या प्रश्नांना भिडण्याची उमेद, जिद्द आम्ही आमच्या मनात बाळगणार का? हा खरा प्रश्न आहे. धन्यवाद. हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.